निकाल लागण्यास उशीर झाल्यामुळे शैक्षणिक नुकसान होत असलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील मराठवाडा सामाजिक कार्यशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी आज विद्यालयात तोडफोड केली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील मराठवाडा सामाजिक कार्यशास्त्र या विभागात शिकत असलेल्या द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांचा निकाल नियमानुसार जून-२०१० मध्ये लागणार होता, परंतु सप्टेंबर महिना आला तरी अद्याप निकाल लागला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. विचारपूस करणाऱ्या विद्यार्थ्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याने विद्यार्थी संतप्त झाले व त्यांनी आज सामाजिक कार्यशास्त्र विभागात तोडफोड केली. विद्यापीठाने निकाल तयार करून संबंधित विभागाकडे ऑगस्टमध्येच पाठविला, परंतु त्यामध्ये खूप चुका असल्याने तो निकाल जाहीर न करता राखून ठेवला गेला. तो निकाल दुरुस्त करून तात्काळ जाहीर करणे गरजेचे असताना तो जाहीर न झाल्याने विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाऊनही विद्यार्थ्यांना योग्य उत्तर न मिळाल्याने आजचा हा प्रकार घडला. विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाऊनही विभाग मात्र निकालाबाबत टोलवाटोलवी करत असल्याचे दिसून येत आहे. विभागाकडून अन्याय होत असल्याने न्याय कुठे मागावा हा प्रश्न विद्यार्थी.
मैं MSW second year की स्टूडेंट हूँ. हमारा एग्ज़ाम हो गए, अप्रैल 2004 को एग्ज़ाम हो चुकी है हमारी, अब तक रिजल्ट नहीं लगा है. यहाँ पर आके इनको रिक्वेस्ट की कि हमारा रिजल्ट लगाओ, रिजल्ट लगाओ, तो वो बोलते कि हमारे पास कुछ भी नहीं है, विद्यापीठ के पास जाओ, वहाँ पे जाके तुमको सब पता चलेगा. वहाँ गए तो वो बोलते कि तुम्हारे मैडम की सब गलती है, उन्होंने हमें लेटर भेजा नहीं, हम रिजल्ट नहीं लगा सकते. इनको बोला तो मतलब हम बीच में ही रह गए ना कि इधर नहीं जा सकते, उधर नहीं जा सकते. इंटरव्यू को गए कि वो बोलते अपीयर है, आपको हम ले नहीं सकते. एडमिशन को गए तो वो एडमिशन भी नहीं देते क्योंकि TC नहीं है, मार्क्स मेमो नहीं, कुछ भी नहीं है. पूरा एक साल हमारा खाली गया है ना. तो हमारी सिर्फ इतनी रिक्वेस्ट है कि हमारा रिजल्ट जल्दी से जल्दी लगना चाहिए.
SW डिपार्टमेंटमध्ये काही तोडफोड झाली अशी माहिती होती. आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी बेगमपुरा पोलीस स्टेशनचे ऑफिसर्स आणि आम्ही पोहोचलो. त्या ठिकाणी काही नोटीस बोर्ड तसेच काही खुर्च्यांची तोडफोड झालेली दिसत आहे. चौकशी केली असता 19 जूनला जो निकाल लागला फर्स्ट इयर सेकंड इयरचा, त्याच्यामध्ये प्रोजेक्टच्या रिपोर्टमध्ये काही चुका आहेत गुणपत्रिकेमध्ये, त्या दुरुस्त करायला विद्यापीठाकडे पाठवल्या, परंतु त्याच्यामध्ये डिले झाला. अशा कारणास्तव काही विद्यार्थ्यांनी तोडफोड.